नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 30 जुलै. आज कोणत्या जिल्ह्यात हवामान कोरडे तर दुपारनंतर कोणत्या जिल्ह्यात पुन्हा पाऊस जोर पकडणार आहे याची सविस्तर डिटेल अपडेट आपण याच आपल्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलवर पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी छोटीशी विनंती, आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनलला शेजारी बेल आयकॉन सबस्क्राईबचं बटन आहे तिथे सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा. तर आज विदर्भातील परिस्थिती पाहिली, विदर्भातील चंद्रपूर आणि भंडारा जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. यानंतर कोकण किनारपट्टी भागात तसेच रत्नागिरीचा काही भाग, सांगलीचा काही भाग, पुणे, ठाणे, सिंधुदुर्ग या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता ही आपल्याला आज पाहायला मिळणार आहे. यानंतर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीडच्याही काही पट्ट्यात आज दुपारनंतर उन्हाची तीव्रता वाढली आणि गरमीची लेवल जर वाढली तर काही ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग ढग निर्माण होऊन एक दोन गावांसाठी हा पाऊस मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, पण हा पाऊस सर्वत्र नाही. तर तसेच खानदेशमध्ये पाहिलं नंदुरबार, धुळ्याचा काही भाग या ठिकाणीचा अंदाज पाहिला तर या ठिकाणी देखील काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही आज दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.